देवाचे चरण आहे. मोक्ष सर्व काळ भगवंताच्या चरणाजवळ वास्तव्य करतो. ज्या लक्ष्मीच्या प्राप्ती करता तुम्ही आम्ही one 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 फिरतोय, ही लक्ष्मी सर्व काळ जर कुठं राहत असेल तर देवाच्या चरणाजवळ राहते. बाबांचे शब्द आहे, लक्ष्मी माता म्हणजे देवाच्या चरणाची मंत्री आहे. आणि मंत्र्याच्या काय हातात नसतं, कितीही काळा असू द्या पांढरं करता येतं, आणि कितीही पांढरं असू द्या कसं करता येतं, काळं करता येतं. लक्ष्मीचे हाती पाय लक्ष्मीचे हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती,
पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती,
दिसी यावे का कोलती,
तिसे यावे का कुलते,
दिसी यावे का कुलती,
तिसे यावे का कुलते,
वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा
तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी.
आहा, बघा कोणी उठलं बिटलं नाही ना आपल्या आजूबाजूचं, कारण अशा चाली ऐकून बऱ्याच ठिकाणी लोक उठतात, उठतात नाही, महाराजाच्या गळ्यात येऊन पडतात. विडाला विडाला.
विठाला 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 विठाला.
आपल्या गावात ती परंपरा नाहीये, असूही नाही. हात जोडून प्रार्थना आहे. आपण एका पवित्र हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेली मंडळी आहोत, लक्षात ठेवा. आपण ज्ञानोबरायांचे, जगद्गुरु तुकोबरायांचे, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे वारसदार आहोत. आपण या संताचे प्रमाण जीवनामध्ये उतरवली पाहिजे. त्यांनी काय सांगितलं तो बोध आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. नको त्याच्या नादाला लागून जीवनाचं वाटोळ करू नका बुवा. आमच्या परिसरामध्ये बरबाद झाली लोक, अगदी अक्षरशः महिलांचा समावेश जास्त होता, बरबाद झाली आहे ती प्रतिष्ठा त्या कुटुंबाची निघून गेली. आज समाज वाकड्या नजरेनं त्या लोकांकडे पाहतोय. चला, काय प्रमाण होतं आपलं? पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती. ज्या लक्ष्मीच्या प्राप्ती करता तुम्ही आम्ही वनवन फिरतो, ही लक्ष्मी माता कुठं राहते? ज्ञानोबराय बोलतात, हे असो लक्ष्मी स्थिरावली. कुठं स्थिरावली? मुकुंदी जैसी. देवाच्या चरणाची अखंड सेवा करण्याचं भाग्य, देवाचं अखंड चरण सान्निध्य आपल्याला मिळावं म्हणून त्या लक्ष्मीनं आपल्या जीवनामध्ये काय केलं? ज्ञानोबराय गोड बोलतात, काय केलं? देवाचं अखंड चरण सान्निध्य आपल्याला मिळावं म्हणून त्या लक्ष्मीनं आपल्या जीवनामध्ये काय केलं? ज्ञानोबराय बोलतात, तिनं दुसरं तिसरं काहीच नाही केलं. मग सर्वस्वे करोणी सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, जे पाय धुवा वयाचिया दैवा, पात्र जाहली. मग.